जय जवान, जय किसान, जय भीमराय, जय शिवराय. माझा व्हिडिओ हा OBC, SC, ST आणि मराठा समाजासाठी आहे. मी आता जे व्हिडिओ बनवले तर लोक म्हणायचे, मला कमेंट करून राहिले माझे की का रे बाबा, तुला मराठा समाजाने धमकी दिली काय? का बरं तू शांत बसला, शांत बोलून राहिला? मराठा समाजाविरोधात होता तू, आता आता का शांत बसला आहेस? तुला धमकी दिली काय? शिव्या दिल्या का? तुला फोन केले काय? तू अगोदर जरांग्याबद्दल असं बोलत होता, जरांग्याबद्दल तसं बोलत होता, तसं बोलत होता. तर माझं एकच म्हणणं आहे त्यांना, मला कोणी धमकी दिली नाही आणि धमकी देऊ शकणार नाही मला कोणीच, कारण मी शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा काय आहे, एक पुत्र आहे आणि माझ्यापाशी संविधानाची ताकद आहे. माझ्या मनातला भावना मी व्हिडिओच्या मार्फत मांडू शकतो. तुम्ही पण मांडू शकता, तुम्ही पण हा पाऊल उचलू शकता. पण मी असं आहे की छातीला माती लावून मी हा व्हिडिओ बनवतो. दादा, मला काही झालं, माझ्या जीवाला काही हाल होईल तर तुम्हाला माहीत आहे, माझ्या जीवाला काही झालं, माझ्या जीवाला काही होय ना, तर मी एकच म्हणणार आहे काय, माझ्या जीवाला काही झालं तर कोण राहणार? ज्या विरोधात मी व्हिडिओ बनवला ते राहणार आहे नाही काय? तर मी जरांगे पाटील हे जे आहे त्यांना एकच माझं असं म्हणणं आहे, मी त्यांच्या विरोधात नाही आहे, मराठी समाजाच्या विरोधात नाही आहे, OBCच्या विरोधात नाही आहे, SC समाजाच्या विरोधात नाही आहे, मी विरोधात कोणाच्याच नाही आहे, मी मराठा समाजाच्या विरोधात नाही आहे. मला भरपूर कमेंट केल्या लोकांनी, भरपूर कमेंटमध्ये सांगितलं का तू जरांग्याबद्दल असा असा बोलतो, तसं तसं बोलतो, कोणी चांगलं म्हणत आहे, कोणी वाईट म्हणत आहे, कोणी चेहऱ्याच्या झाडावर चढत आहे, कोणी कसं चढत आहे. पण दादा, माझं एकच म्हणणं आहे, <clears throat> तुम्हाला आरक्षण पाहिजे, पण आरक्षण देणारा का नाही? जरांगे पाटील, माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही मनोज जरांगे आहे, पाटील तर तुम्ही लावलंय नाव, बरोबर नाही काय? मनोज जरांगे, आपण तुम्ही विचार करा का तुम्ही तुमचे जे प्रशंसक आहे, तुमचे जे चाहते आहे, तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांची उपमा देतात. विचार करा तुम्ही की बाबासाहेब आंबेडकर यांना कळले पण तुम्हाला कळले नाही. जेव्हा बाबासाहेब आंबेडकरचा काळ होता, सांगतो तुम्हाला जरांगे पाटील, जेव्हा काळ होता ना तेव्हा सीधी गाडीत बाबासाहेबाला बसू द्यायची नाही, बाट होता. तुम्ही तर फॉर्च्युनर गाडी नाही येता उपोषण करायला, चार चाकी चांगली जे इम्पॉर्टंट गाडी असते त्याच्या तिथं तुम्ही उपोषण करायला येता आणि तुम्हाला राहण्यासाठी 5 स्टार हॉटेल असते. मग तुम्ही विचार करा, तुम्ही हे कशाचं उपोषण, हे कशाचा दाता? तुम्ही म्हणजे विचार करा तुम्ही का मराठा समाजाचा तुम्ही दाता आहे का, कैवारी आहे का? कैवारी याला नसतो म्हणत हो. कैवारी म्हणजे कसा असतो सांगतो तुम्हाला. कैवारी म्हणजे बाबासाहेब आंबेडकर.
त्या सगळ्या जातीसाठी भांडले, स्वतःसाठी भांडले नाही कधीच ते. स्वतःच्या समाजासाठी कधीच भांडले नाही एवढे, एवढे इतर जातीसाठी भांडले. SC category जातीसाठी यांनी कमीत कमी केलं, OBCसाठी आणि सगळ्या जातीसाठी त्यांनी केलं. माझं असं मत आहे, <clears throat> देवेंद्र फडणवीसला आताची मी न्यूज पाहिली, आताची न्यूज पाहिली मी की मला सांगा जरांगे पाटील, तुम्ही उपोषणाला बसले दोन वेळा, काय झालं? आणि आताच उपोषणाला बसले तुम्ही आझाद मैदानवर, कोर्टानं तुम्हाला लेखी पाठवली की तुम्ही लवकरात लवकर तुमची धोपटी बेलणं उचला, तेव्हा धोपटी बेलणं उचला आणि देवेंद्र फडणवीसनं GR दिला. म्हणजे विचार करायची गोष्ट आहे की तुम्ही कायद्यानं चालले नाही, कायद्यानं चालले नाही, बिना कायद्यानं तुम्ही उपोषण केलं. कोर्टाची नोटीस आली की तुम्ही लवकर लवकर तुमचं धोपटी बेलणं उचला आणि देवेंद्र तुम्हाला GR दिला. म्हणजे GR देण्याचा गरज काय होती तेव्हा? विचार करायची गोष्ट आहे. GR द्यायची गरज काय होती? कारण हे तर कायद्यात नाही आहे ना. कायदा काय बोलून राहिला, कोर्टानं काय बोललं की तुम्ही हा इथं आझाद मैदानवर तुम्ही उपोषण करू शकत नाही, लवकरात लवकर धोपटी बेलणं उचला तुमचं, तर तुमच्यावर कारवाई करण्यात येईल, असं कोर्टानं मनोज जरांगे यांना म्हटलं. म्हटलं ना, म्हटलं ना, मराठा समाज, माझा मित्र, माझा भाऊ पण पाहत असेल तर त्यांनी हा व्हिडिओ पहा. म्हटलं ना, तर प्रश्न हा पडून राहिला का म्हटल्यावर तर मग GR का दिला बा देवेंद्र फडणवीसनं? काहीतरी घोळ दिसतो मला याच्यात, काहीतरी चक्कर दिसतो. विचार करा तुम्ही. आणि मनोज जरांगे पाटील, तुम्ही विचार करा क आता आरक्षण भेटलं काय मग OBCतून? नाही भेटलं. भेटलं काय? नाही भेटलं. विचार करायची गोष्ट आहे. तुम्ही म्हणा भेटलं, कसं भेटलं? त्याने दिमाग लावला. म्हणतो नाही का, बामण लोक हा 10 पटनं सोसतो, बामण लोक हा 10 पटनं सोसतो. कसा सोसला त्यानं माहिती आहे काय? ज्याच्या कास्टमध्ये कु आणि कु अजून कु असन, टिंब असन, तर आम्ही त्याला कुणबी घोषित करू, OBC घोषित करू. त्याच्या कास्टमध्ये कु नसन तर ते मराठाच राहणार, ओपनच राहणार. मग विचार करा तुम्ही, कमीत कमी 10% लोक, मराठा समाजातील 10% लोक कुणबी होणार, मागासवर्गीय होणार, बाकीचे तसच्या तसं राहणार. मग विचार करा तुम्ही, म्हणजे त्यानं दिमाग लावला का नाही का हा जो जरांगे पाटील हा आता उपोषणाला बसला तर सरकार हालू शकते, आपलं खुर्ची हालू शकते, केंद्राची खुर्ची हालू शकते. तर यानं काय केलं, दिमाग लावला, काही बैठक बैठक बसवली नाही, काही नाही, यानं फक्त तालजोड केला, स्टोरी बनवली एक स्वतःचीच. देवेंद्र फडणवीसनं स्टोरी बनवली, अशी बनवली का जरांग्याला अटकून टाकलं. आणि जरांग्यानं काय केलं काय माहिती आहे, उपोषण मोडून टाकलं.
मग विचार करा तुम्ही जरांगे पाटील, विचार करा तुम्ही का हा माणसानं GR दिला काहून तुम्हाला? कारण की कोर्टानं तर म्हटलं होतं का तुम्ही जागा खाली करा म्हणून आझाद मैदानावरची, मग GR आला कसा तुमच्यापाशी? विचार करायची ती गोष्ट आहे ना, काहीतरी घोळ आहे जरांगे पाटील, लक्षात ठेवजा, काहीतरी घोळ आहे. घोळ असा आहे, अंधारात म्हणते नाही काय, काहीतरी दाय यायची काडी सर आहे म्हणते नाही काय, ते काहीतरी म्हण आहे जुनी, काहीतरी अशी एक अशी घोळ आहे का <clears throat> देवेंद्र फडणवीसनं मराठा समाजाचा गुस्सा शांत करण्यासाठी यानं एक प्लॅन रचला. कसा रचला की ज्या कास्ट सर्टिफिकेटमध्ये कुटिंब असन, ज्या कास्ट कुटिंब असन, कारण की कोणा कोणा कास्टमध्ये कुणबी मराठा पण आहे आणि कु पण आहे लिहिलेलं, कुवरून टिंब, तर थो कुणबी OBC मागासवर्गीय त्याच्या कास्टवर लिहिलं नसन, ओनली मराठाच लिहिलं असन तो मराठा, मग त्याला कधीच आरक्षण भेटणार नाही. मग विचार करा, भेटला का आरक्षण? नाही भेटलं. मग जरांगे पाटील, तुम्ही उपोषण करून काय फायदा झाला? म्हणजे तुम्ही उपोषण का करून राहिले? का स्वतःचा नेटवर्क बनवून राहिले का मराठा समाजासाठी लढून राहिले? काय करून काय राहिले? काय भेटलं काय? विचार करायजोगती गोष्ट आहे. माझं असं म्हणणं आहे जरांगे पाटील, आपण OBC, SC, ST हे तिघं भाऊ आहे हो, छोटे छोटे भाऊ आहे. मराठा समाज हा मोठा भाऊ आहे. तिघा जणांना हाती घेऊन तुम्ही लढले ना तर तुम्हाला मराठा समाजाला स्पेशल स्वतंत्र आरक्षण भेटणार. कारण असं आहे की आपल्या भारतातील 40 ते 45 खासदार, राष्ट्रपतीची सही, त्यानुसारच सगळ्या गोष्टी होते. कारण की मेन आहे राष्ट्रपती आणि आपल्या इथचे खासदार. कारण खासदार लोकांनी 40-45 लोक, 4-4,500 जे आपले भारतात खासदार आहेत त्यांची सही घ्या लागते आणि राष्ट्रपतीची सही घ्या लागते, तिथं अर्ज करावा लागते. खूप मोठी प्रोसेस आहे, तेव्हा आपल्याला आरक्षण घोषित केलं जाते. नाही तर आरक्षण घोषित केला जात नाही. का भाजीपाला नाही ना जरांगे पाटील हे का आणला, बनवला आणि खाल्ला? माझा मराठा गरीब समाज हा गरजू आहे. हा आझाद मैदानावर कसा आला, काय आला हे मला ठाऊक नाही, तुम्हाला ठाऊक आहे काय? विचारलं का गरीब मराठ्याला? विचारलं का, का रे बाबा तू कसा आला आपल्या आझाद मैदानावर? बायकोची पोत मोडून आला का लोकांजवळून कर्ज घेऊन आला, काय आला सांगा. आताही आरक्षण भेटलं नाही. मग विचार करा तुम्ही की तिसऱ्यांदा अजून आरक्षण उपोषणाले बसान काय? तुम्हाला उपोषण करून तुम्हाला आरक्षण भेटणार नाही जरांगे पाटील, आणि मराठा समाजाला न्याय भेटणार नाही. मला एका जणानं कमेंट केली, दादा म्हणे मराठा समाजातला जो माणूस असतो ओपन, हा जो अभ्यास करतो, 10 पटीनं अभ्यास करतो, OBC आणि SCच्या पटीनं अभ्यास करतो आणि यांना 50 ते 60% मिळते, आम्हाला 80 भेटले तर आणि त्यांचे लोक लागतात, मग आमचे लोक लागतात. त्याने असं सांगितलं मला. हे चुकीचं काहीच बोलला नाही तो माझा मित्र, काही चुकीचं बोलला नाही. मी कमेंट दाखवून तुम्हाला त्याची, काही चुकीचं बोलला नाही. माझ्या मनात मन भारून गेलं, हाव राजा, हे बरोबर आहे. कारण कसं आहे, मराठा समाज हा शिकलेला आहे आणि न शिकलेला पण आहे. पण माझं असं म्हणणं आहे, अंगणवाडी नापास झालेला माणूस म्हणजे जरांगे पाटील आणि शिकलेला माणूस त्याच्या मागं चालले आहे. प्रश्न हा पडतो का अनपढ माणूस हा प्रधानमंत्री बनू शकतो आणि शिकलेले माणसं त्याची बूट पुसतो. कारण की आपल्या भारतात तसंच चालू आहे. तडीपार गृहमंत्री आपला, चाय विकणारा प्रधानमंत्री आहे. कोणाच्यामुळं? बाबासाहेबाच्या कायद्यामुळं. नाही तर अवकात काय होती त्या मोदीची का प्रधानमंत्री बनायची? ह्या कायद्यांमुळं बनते हो हे कायदा. कारण भारताचं संविधान सगळ्यांसाठी आहे, समान आहे. इथं भांडी घासणारा पोरगाही मुख्यमंत्री बनतो, तो प्रधानमंत्री बनतो. चाय विकण्यावाला अनपढ माणूस हा प्रधानमंत्री आहे. तडीपार, जो तडीपार, त्याच्या अंगावर 10-20च केस असन, तो माणूस गृहमंत्री आहे. विचार करा तुम्ही या गोष्टीचा का हा भारतात संविधानानं किती फायदा केला, बाबासाहेबाच्या कायद्यानं किती फायदा केला गरीब लोकांचा, श्रीमंत लोकांचा, राजकारणा लोकांचा. मग विचार करा तुम्ही की बाबासाहेबांचं संविधान एवढं मोठं आहे, कायदा मोठा आहे, तो लिहिणारा किती मोठा असेल याचा विचार केला पाहिजे आपण. बाबासाहेबांनी एका समाजासाठी नाही, अनेक समाजासाठी काहीतरी केलं. ते शिक्षणाचे नेते होते, शिक्षणाचे पुजारी होते आणि शेतकऱ्याचे पण नेते होते ते, अंध अपंग लोकांचे पण नेते होते ते. ज्या बाई प्रेग्नंट राहत होती, राहते, आता पण आहे असंच, तुम्हाला माहीत असेल, आरक्षण आताही बाईला आहे त्या. तर जी बाई प्रेग्नंट असेल, 9 महिने 9 दिवस झाल्या, 9 महिने 9 दिवस, 9 महिने ते राहू शकत नाही, काम करू शकत नाही, तर तिला घरी राहता राहता पैसे मिळते. म्हणजे सरकारनं असं केलं आहे, बाबासाहेबाच्या कायद्यानं असं केलं आहे की माझ्या आई बहिणी प्रेग्नेंट राहते, बाळंतपण होते, तर ते काम करू शकत नाही, खुर्चीवर बसू शकत नाही, त्या कारणामुळं घरी राहू द्या त्यांना आणि त्यांचा पगार हा पूर्णच्या पूर्ण त्यांच्या अकाउंटला गेला पाहिजे. म्हणजे विचार करा तुम्ही की बाबासाहेबांचं संविधान किती मोठा आहे, कायदा किती मोठा आहे. हा, पण आपण याचा विचार करत नाही जरांगे पाटील. आपण म्हणतो आरक्षण पाहिजे. अरे आरक्षण घे ना, मी काय म्हणतो नाही, आरक्षण भेटलं पाहिजे तुम्हाला. मी तर म्हणतो असं का आरक्षण भेटलं पाहिजे तुम्हाला. पण काय करू का, हा जो आपला महाराष्ट्र आहे हा बामणाच्या हाती आहे आणि बामणानं दिमाग चढवलाच. त्याने एकच म्हटलं ना का ज्या कास्टमध्ये कु म्हणून टिंब असन तो कुणबी झाला, कुंभार नाही झाला. कुवरून काही होऊ शकतो, कुंभार होऊ शकतो, काही पण होऊ शकतो त्याच्यात, कोणाही जातीत येऊ शकतो तो. कुचा अर्थ असा होतो. पण त्याने दिमाग असा लावला का ज्या कास्टमध्ये कु असन तो कुणबी झाला.
जो कू असं तो कुणबी झाला, बस एवढंच. मग बाकीचं काय? आणि मराठा समाजातील काही लोक जे आहेत त्यांच्या कास्टवर किती असन कू? 10%, 5% लोकांच्या कास्टवर असणार. बाकीचे तर गेले, त्याचे गेले नदीनं वाया. हा, भेटलं का आरक्षण मराठा समाजाला? नाही भेटलं. म्हणजे मराठा समाजाच्या काळजाशी खेळली तुम्ही जरांगे पाटील. दुसऱ्यांदाही तुम्ही आरक्षणासाठी उपोषण करायला बसले. एक तुम्हाला नेता म्हणते, दाता म्हणते, सगळ्या गोष्टी म्हणते, पण मी ते न्यूज पाहिल्याबरोबर माझ्या डोक्यात भलं सणसणलं. जेव्हा देवेंद्र फडणवीस न्यूज सांगितली, मी बघितली, तर मला कसं तरी वाटलं, अरे जरांगे पाटील हा उपोषणाला बसले होते. हायकोर्टानं त्यांना सांगितलं का लवकरात लवकर इथून फुटा, आझाद मैदान खाली करा. हा? तर आझाद मैदान खाली करा आणि ह्या माणसाने GR आणला, म्हणजे काहीतरी खोळ आहे ना याच्यात. <coughs> इथं फक्त <coughs> हायकोर्टानं सांगितलं होतं की बाबा तुम्ही उपोषण करू शकत नाही, लवकरात लवकर खाली करा. मग GR आला कस कुठून? हा फक्त देवेंद्र फडणवीसचा दबाव होय, काहीतरी चाल आहे त्याची. त्या कारणामुळं मराठा समाज हा खचलेला आहे. त्या कारणामुळं मी सांगून आलो तुम्हाला, मराठा समाजाला आरक्षण भेटणार नाही आणि भेटणार पण नाही. कारण जोपर्यंत आपण एकीनं एकोपा करणार नाही, सगळ्या समाजाचा धर्माला घेऊन चालणार नाही. मराठा समाज पहिलेपासून सांगून आलो, मराठा समाज हा मोठा भाऊ आहे, OBC त्याच्यापेक्षा लहान आहे आणि SC त्याच्यापेक्षा लहान आहे. सगळा तीनही समाजाला घेऊन चला ना तुम्ही जरांगे पाटील, तर तुम्हाला आरक्षण स्वतंत्र मिळणार. समजलं काय? तुम्हाला आरक्षण स्वतंत्र मिळणार. आणि एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे फक्त मराठाच नव्हते, त्याच्यामध्ये खूप प्रकारच्या जाती होते. 18 पगडच्या जातीचे मावळे होते बाबासाहेब, सॉरी, शिवछत्रपती शिवाजी महाराजांपाशी. कळलं का तुम्हाला? माहित आहे काय? शिवछत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे कोण कोण होते माहित आहे? कोणकोणत्या जातीचे होते माहित आहे का? 18 पगड जातीचे मावळे होते त्यांच्यापाशी. समजलं काय? मराठा समाजासाठी मराठा समाजच नव्हता मावळा, नाही, त्याच्यात ते भरपूर प्रकारच्या जातीचे होते. त्याच्यात ते SC आला, ST आला, NT आला, आदिवासी आले, सगळेच लोक आले, OBC आला. समजलं काय? सगळ्या मावळ्यां मिळून आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी मुक्त केलं मुघलांकडून. आणि माझं एकच म्हणणं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची उपमा नका देत जाऊ कोणाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची उपमा नका देत जाऊ तुम्हाला, कारण आपण त्या लोकांच्या धूळच्या पण लायकीचे नाही आहे. समजला काय? आपण छत्रपती शिवाजी महाराजांना डोक्यावर घ्यायची गरज नाही, बाबासाहेब आंबेडकरांना डोक्यावर घ्यायची गरज नाही, त्यांचे विचार आपल्या डोक्यात असले पाहिजे. कारण माझं एकच, तो मराठा असो का OBC असो का SC असो, माझं त्यांना एकच म्हणणं आहे, बाबासाहेब आंबेडकरला डोक्यात घेऊ नका, डोक्यात घ्या. डोक्यावर घेतल्यापेक्षा डोक्यात घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांना डोक्यात घ्या, डोक्यावर घेऊ नका. कारण तुम्हाला लढण्याचा कार्यक्रम जो हा अमक्या जातीचा, तो तमक्या जातीचा, तो तमक्या जातीचा, हा सगळा बामण करून राहिला, दुसरं काहीच करून नाही राहिलं, सांगून राहिलो. आणि अजूनही आपल्या मराठा समाजाला आरक्षण भेटलं नाही. समजलं काय? 10% लोकांच्या कास्टवर लिहिलं असन कू, बाकीच्याचं काय मग? जरांगे पाटील, बाकीच्याचं काय? गोरगरिबाच्या भेटला का न्याय? नाही भेटला. राजो, तुम्ही उपोषण करू नका. उपोषण करून काहीच फायदा नाही. समोरच्या व्यक्तीला उपोषण करायला लावा, तेव्हा समजान धडा का काय असतो मराठा आणि काय असतो आरक्षण. समजलं काय? तुम्ही तर स्वतः उपोषण करता राजो. उपोषण करू नका, उपोषण करू नका जरांगे पाटील, उपोषण करू नका. आणि माझं एकच म्हणणं आहे, आता तो भरपूर लोक मागासवर्गीय झाले असल, मराठा समाजातील भरपूर लोक मागासवर्गीय झाले असेल, त्यांना माझं एकच म्हणणं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा फोटो लावा तुमच्या घरी आणि एक लावा छत्रपती शिवाजी महाराजांचा घरी. OBC असो, SC असो, OBC आणि मराठा समाजाला आणि SC समाजाला म्हणत आहे मी, कारण OBC समाजाला अजून माहीत नाही का बाबासाहेब आंबेडकर काय होते. कारण जास्त करून OBCसाठी बाबासाहेब आंबेडकर लढले. OBCसाठी नाही, पण भरपूर जातीसाठी लढले. प्रश्न हा पडतो की बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान लय मोठं होतं. छत्रपती शाहू महाराज हे मराठा होते. समजलं काय? छत्रपती शाहू महाराज हे मराठा होते. यांचं प्रेम बाबासाहेब आंबेडकरवर असं होतं का सांगू शकत नाही, मुलाप्रमाणे होते. त्यांनी स्कॉलरशिप दिली बाबासाहेब आंबेडकरला शिकण्यासाठी. मग विचार करा तुम्ही, ते पण एक मराठा होते. जातीभेदी नव्हत्या, लढले नाही. बाबासाहेब आंबेडकरनं मूकनायक एक प्रकारचं एक हे काढलं होतं, वृत्तपत्र काढलं होतं, हे माहीत असेल तुम्हाला. प्रश्न हा पडतो की आता मागासवर्गीय कुणबी लागलं असल, OBC लागलं असल कुवाल्याले, जे मराठा समाजातले कु आहे ना, त्यांनी एकच काम करा की एक बाबासाहेबाचा फोटो, एक छत्रपती शिवाजी महाराजाचा फोटो लावा आणि एखादा आला ना तर विचारलं पाहिजे की हा कोण्या कॅटेगरीचा आहे बा, का बाबासाहेबाचा आहे का शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या कॅटेगरीचा आहे, विचारात पडला पाहिजे. समजला काय? आपली एकजूट नाही आहे, त्या कारणामुळे हे बामण लोक आपला गलत फायदा उचलतो आणि आपल्या जाती जातीमध्ये, समाजा समाजामध्ये भांडणं लावतो. प्रश्न हा आहे, म्हणून म्हणतो माझा OBC, SC, ST आणि मराठा समाजांनो, माझ्या भावांनो, भांडणं करू नका. बुद्धांच्या विचारानं चला. समजलं काय? कारण हा आहे, इथं युद्ध नाही, बुद्ध पाहिजे. कुठं कुठं युद्ध पण करावं लागते, बुद्धाशिवाय पर्याय नाही आहे, युद्धही करावं लागते. पण कसं आहे की शांततेनं होत असल तर कायले? अजूनही आपल्या मराठा बांधवांना आरक्षण भेटलं का नाही भेटलं? कुवाल्याले भेटलं, ज्या कास्टमध्ये कु आहे ना तेले भेटतं. कारण मी व्हिडिओ बघितला जेव्हा देवेंद्र फडणवीसचा, तेव्हा माझ्या मनाले बेकार, भल्लं बेकार वाटलं का बाकीच्या मराठ्याचं काय झालं मग? 5% लोकांना आरक्षण भेटणार, पण बाकीच्या लोकांना काय? काय करणार ते लोक? विचार करायची गोष्ट. ते पण होते ना आझाद मैदानवर सामील, मग काय करावं त्यांना? मग का अजून पण उपोषण करणार काय? जरांगे पाटील का अजूनही उपोषण करणार? विचार करायची गोष्ट आहे. अरे उपोषण करू नका, बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं नका चालू, त्यांचा विचार घेऊन चला. लोक तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरची उपाधी देते, तिची उपाधी न घेता त्यांचे विचार डोक्यात घ्या आणि तेव्हा तुम्ही बाबासाहेब आंबेडकर बनाल. त्यांचे विचार, बाबासाहेब आंबेडकरचा, बाबासाहेब आंबेडकर अमका अमक्या बाबासाहेब होय, अमका अमक्या ते उपाधी दिल्यानं, पदवी दिल्यानं होत नसते बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज. नाही, त्यांचे विचार घेऊन, आचार घेऊन, सगळ्या गोष्टी घेऊन कायद्यानं चालला ना, तेव्हा तो माणूस ठरतो खरीच नाही का रे, हाय रे बाबा बाबासाहेब आंबेडकरांच्या लायकीचा, हाय रे शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या लायकीचा, असं होतं. त्यांचे विचार घ्यायला लागत असते. माणूस बनत नसतो, त्यांचे विचार घेऊनच बनतो. पण नाही, आपण काहीतरी बॅड लोक बाबासाहेबांची उपमा जरांगेले देतो, शिवछत्रपती शिवाजी महाराजांची उपमा आपण जरांगेले देतो. अरे काही कामाचा नाही. त्यांचा अगोदर इतिहास वाचा, त्यांचे विचार वाचा, महामानवाचे विचार वाचा, पुस्तकी ज्ञान घ्या राजा, तेव्हा सगळ्या गोष्टी करा. बोल बच्चन करून काहीच होत नाही. आपल्याला एकजुटीने या लागल आणि आपण एका जुटीने आणि जे राहिलेले जे मराठा समाज आहे त्यांना पण आरक्षण मिळालं पाहिजे, माझं असं म्हणणं आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. शिव्या द्या, शिव्या द्या भाऊ, काय बोलायचं तर बोला. अनपढ माणूस आहे, जास्त वर्ग शिकलो नाही आहे मी, समजलं काय? अनपढ माणूस आहे, काय बोलायचं बोला बा. जय शिवराय, जय भीमराय, जय संविधान, जय जवान, जय किसान.